Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत आळूची वडी कुरकुरीत. बघ कशी आतपर्यंत एकदम छान अशी कुरकुरीत वडी झालेली आहे. थंड झाली तरी पण अशी मऊ होणार नाही. रेसिपीला सुरुवात करू. आळूचे पानं घेतलेले आहेत मी. कोण आळूचे पानं म्हणतं, काही जण चिमुकरेचे पानं असे पण बोलतात त्याला. बघा आता आपण ह्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचे पहिले, आणि मग त्याच्या मागचे असं हे दांड काढायचं आणि असे काळ्या देठाचे बघून पानं घ्यायचे. गावरान पानं हे माझे बारकेच पानं आहेत. आणि आता आपण असं पहिले मधनं कट करून घ्यायचे 4-5 पानं घेऊन, आणि मग असं बारीक कापून घ्यायचं. चांगलं सगळे पानं आपण असे चांगले कापून घ्यायचे. आणि ह्या वडी एकदम अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी होती. आणि ज्याला आळू वडी आवडत नाही ते पण असं खाणार, कारण हे आळूचे पानं असे चरचर करत नाही, तर गावरान पान येतं. त्यामध्ये हिरव्या डेटाचे पानं असले की ती नरड्यामध्ये खवखवतात, त्यामुळे ते खाऊशी वाटत नाही. तर आपल्या आता असं आपण सगळे पानं कापून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण असं मसाले पीठ सगळं मिक्स करू. ही कोथिंबीर टाकली बारीक कापलेली, पांढरे तीळ 2 चमचे, 1 छोटा चमचा जिरे, थोडीशी हळद टाकायची. हळद थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची. आणि त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकणार आहे, तर 3 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा कुटून घेतलेल्या आहेत. 1 चमचा लाल तिखट टाकले. आपल्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. हे एक ओवा आहे, छोटा चमचा ओवा, आणि असं हातावर चोळून टाकायचा. आणि पीठ टाकणार आपण. हे 2 चमचे तांदूळाचं पीठ आहे. तांदूळाचं पीठ नसलं तर कॉर्नफ्लॉवर टाकलं तरी चालतं. 1 वाटी बेसन पीठ टाकायचं आणि चवीप्रमाणे मीठ. आणि पहिले मसाले सगळे एकत्र करून घ्यायचे. 2 चमचे लिंबाचा रस टाकू आपण त्यामध्ये. आता पूर्ण सगळे पहिले मसाले सगळे एकत्र हाताने करून घ्यायचे आणि मग थोडं थोडं पाणी टाकून मळायचं, त्याला घट्ट मळायचा असा गोळा. त्यामुळे पहिले सगळे मसाले असे एकत्र करून घ्यायचे. मग असं आपण सगळे आता एकत्र करणार आहे. तर मग नंतर थोडंसं पाणी टाकायचं, मळायचं. मग जास्त पाणी नाही वापरायचं, आपल्या जेवढं लागेल तेवढंच आपण यूज करणार आहे. त्यामुळे थोडं थोडंच घ्यायचं. मग थोडं थोडं पाणी घेतलं की त्यामुळे आपला अंदाज येतो पाण्याचा, आपल्याला किती क्वांटिटीमध्ये पाणी लागतं ते. मग आता आपलं पीठ मळून झालं आहे, एकदम असं चांगलं घट्टच मळायचं. आता पाणी ठेवलं आहे गरम करायला. पाणी गरम झाले की त्यावरती आपण अशी चाळणी घेणार आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावलं म्हणजे आपल्या वड्या खाली चिटकत नाही तर. आणि हातावर असा गोळा घ्यायचा आपला, आणि गोळ्याने असं हातावर अशी गोल अशी वडी करून घ्यायची.
लय अशी जाड बी करायची नाही, अशी पातळ बी करायची नाही, अशी मिडियम साईजचीच करायची, कारण ती फुगती वडी शिजली ना अशी जरा फुगती, त्यामुळे आपण असंच करून घ्यायची एकसारखी हातावर थापून आणि चाळणीमध्ये ठेवायची उकडायला. 8 ते 10 मिनटामध्ये वड्या उकडून छान वाफलून होते. तर मग असंच करून घेऊ आपण सगळ्या आता. आणि झाकून ठेवायचं त्याच्यावरती प्लेट नाही ताट काही पण असं, आणि 8 ते 10 मिनटं असं ठेवायचं. मग आपली 8-10 मिनटानंतर चांगली वडी उकडून निघते. मग आपली वडी तयार झाली, आपण बघू मग किती मस्त झाली आणि फुगली पण वडी अशी. उकडल्यावर अशी थोडीशी फुगती वडी. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण, तेल तापते तर आपण वड्या कापून घेऊ. वड्या थंड करूनच कापायचे, गरम गरम कापायचे नाही तर. मग अशा गोल गोल कापायचे, लय अशा जाड बी नाही लय पातळ बी नाही, अशा एकदम अशा मिडियममधूनच कापायच्या अशा. मग सगळ्या वड्या आपण आता अशाच कापून घेऊ. मग ह्या प्रकारे सगळ्या अशाच वड्या कापून घ्यायच्यात आता. बघा हे अशा तेल गरम झालेलं आहे आणि लो गॅसवरती वड्या तळायच्या नाही तर मोठाच गॅस ठेवायचा. लो गॅसवरती तळलं की वड्या आपलं तेल पेतात, त्यामुळे ते मोठ्याच गॅसवरती तळायच्या आणि अशा कुरकुरीत पण होत्यात आणि अशा तेल पण पेत नाही तर. मग सगळ्या वड्या आपण त्यामुळे जेवढ्या बसताना आपल्या कढईमध्ये तेवढ्या आपण टाकून घेणार होतं. आणि टाकलं की लगेच त्या वड्याला हलवायचं नाही आहे, थोडी खालची बाजू असं तळून द्यायची आणि मग त्यांना हलवायचं. मग एकदम असे चांगल्या अशा कुरकुरीत वड्या होत्या तयार. आता आपण पलटी करून घेऊ. अशा खालनं थोड्याशा आपल्या तळल्या की मग लगेच अशा सगळ्या वड्या पलटी करून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूकडून अशा चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या. ह्याला 3 ते 4 मिनटं लागतात चांगल्या वड्या तळायला. मग आपल्या वड्या तयार झाल्या तर तेव्हा किती मस्त कलर आला आपल्या वड्यांना आणि एकदम अशा क्रिस्पी झाल्या तर आतपर्यंत चांगल्या तळलेल्या तर. मग सगळ्या आपण वड्या काढून घेऊ आता. बाकी मस्त आणि छान एकदम कुरकुरीत अशी वडी तयार झाली. आतपर्यंत बघा अशा तळलेल्या तर. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.